नमस्कार सगळ्यांना, नमस्कार. बऱ्याच दिवसापासून म्हणजे बऱ्याच दिवसातून जवळजवळ महिना हो- होत आले, दाजीने काही व्हिडिओ टाकलेला नाही आहे. पण चला बसलोय आज, म्हणजे दाजीला बुधवारपासून सुट्टी लागलेली आहे. दोन दिवस झालं गेले, घरीच आहे मी. पण आता कसं आहे, दिवाळीमुळं जरा आवरावरी चाललेली आहे, सामान सुमान ही ती पळ इकडं पळ तिकडं पळ. आता बायको कसं आहे, बायकोच्या मागं सारखं दुखणं असतंय, तिची तब्येत बरोबर नसती. आणि मग अलीकडं अलीकडंच मग दाजीलाच प्रत्येक ठिकाणी दाजीलाच पळावं लागतं. ही काय संध्याकाळचा दिवस मावळा चाललाय आणि जित्रा ब आता मेंढरं कोकरे काय म्हणतात घरी दिवसभर डोंगराला सरत्यात आणि संध्याकाळची आपली घरी. आता लय रस्ता चिकटून आहे ना आपल्याला, म्हणूनच मग हे काय काल अँगल रवून घेतल्यात. तसं तुमच्या पूनमताच्या आळीवर तर दाखवलेलंच आहे तुम्हाला. ही मेन लय गरजेचं आहे. आता याला आपले योगा इकडं आपल्या छपराची लाकडं निघाली, योगा इकडं बांबू निघाले तर ती आपली इकडं बांधायच्यात. चांगलं मस्तपैकी पटांगण केलं दारात. छप्पर आपलं होतं पहिला बंगला, तो काढून टाकला, मग सगळं पटांगण झालंय. आता पुढं एकदम मस्तपैकी वातावरण दिसायला लागलंय. आता आता आपल्याला हे कंपाऊंड केल्यानंतर सगळी झाडं फिडं व्यवस्थित आपल्याला लावता येते. आणि कंपाऊंड झालं म्हणजे कसं हे जनावरापासून आपलं त्यांचं संरक्षण बी होईल झाडांचं. एकदा इथं आपलं गेट केलं ना तयार, आतमध्ये इकडं जितारबाई येणार नाहीत आणि आपल्याला इथं बसावं बी लागणार नाही ध्यान ठेवून की बाबा जितारबा आतमध्ये आल्या, झाड खाल्लं, हे केलं ते केलं, अजिबात नाही. तर महिन्यातून दाजी आज व्हिडिओ बनवतोय आणि टाकतोय. बघा जितारबा किती इथं, जनावरं किती इथं. आणि आता आज दाजी तर तालुक्याला गेला होता, काय ज्या वस्तू आपल्याला जाऱ्या म्हणा कुठं काही दिवाळीचं दिवाळीच्या निमित्ताने लक्ष्मीपूजनसाठी जे आपल्याला बनवायचं आहे शंकरपाळी शंकरपाळी परत करंजी अजून लाडू बरंच आयटम बनवायचे आहेत. त्या निमित्ताने आपल्याला जे पूजेला लागणार आधीच आपली तयारी चालू केलेली आहे. आणि तुमची पूनम ताई दुपारपासून सकाळपासूनच तयारी चालू आहे तिची. आता चिवडा तर बनवला आहे, शंकरपाळी बी जवळपास निम्या अर्ध्या तर तयार केलेले आहेत. तर आपल्याला बुधवार म्हणजे दीपावलीची आपल्याला दिवाळीची भावना म्हणजे आठ नऊ दिवस झाला आपल्याला तर सुट्टी लागलेलीच आहे दाजीला, त्याच्यामुळं दाजी घरीच आहे. आणि एक घरी असल्यामुळं कसं आहे तुमच्या पूनमताईला जास्त आपला आधार झाला आहे. जर काम चालू असतं दाजीचं मार्केटचं तर मग तिने एकटी करायचं म्हणलं तर जरा त्रासच झाला असता, कारण तालुक्याला पळणार का घरचं ही सगळं बघणार. आता पोरींचं पेपर झाला, आज पोरींना सुट्ट्या लागल्यात आणि म्हणून तरी आता कसं आहे पोरी हाताखाली त्यांना करू लागतात, तुमच्या पूनमताईला करू लागतात हाताखाली सगळं, म्हणजे ही म्हणजे एक आधार. आणि घरात म्हणजे पोरी असावात, आईबापाला सुख लागतं भरपूर. तर तयारी चालली आता, जसं जसं बनवू तसं तसं तर तुम्हाला आपण तुमची पूनमताई तर तिच्या आयडीवर तर तुम्हाला दाखवणारच आहे. आता चिवड्याचा बी आपण व्हिडिओ टाकलेला आहे, शंकरपाळी बनवायचं चाललेलं आहे, त्याचा बी व्हिडिओ तुम्हाला येईलच. आता संध्याकाळी आपल्याला करंजी एक खड्डा काय सगळं आयटम होणार नाही तर बनवून दमादमाने आपलं जसं आता करंजी बनवायचं म्हणलं की त्याला भरपूर म्हणजे मेहनत लागते, टाईम भरपूर लागतो त्याला. आणि त्याचं म्हणजे लई ही काम आहे, चेंगट काम आहे, ते उरकत नाही काम. दमादमा दमादमाने आपलं दिवाळीच्या आधी आपलं सगळे आयटम तयार करायचे लक्ष्मीपूजनसाठी. अजून तालुक्याला जायचं आहे, तालुक्याला आता दाजीने सामान सुमान सगळं घेऊन आलो आहे, जे दिवाळीसाठी म्हणजे आपल्या पोरींसाठी बनवायचं. करंजी, लाडू, शंकरपाळी, कापणी, पुढं चकली, चिवडा ही जी आयटम असते यासाठी सगळं सामान घेऊन आलाय दाजी. परत काय झालं आता आपल्या बंगल्यासाठी बल गेलेलं आहे सगळं आपलं बंगल्याचं बल, आपलं जे कलर बल आहेत ना, L E D L E D bulb, ते बल सगळं घेऊन आलेलं आहे. पण प्रॉब्लेम असा झाला आहे पाऊसमध्येच काल आला पाऊस, पावसामुळं ते काय बल आपल्याला टाकता नाही म्हणजे येणार बरं का. ज्यावेळेस पाऊस चांगला उघडन दोन तीन दिवस ते काय होतं पोरची वरून पाणी खाली येतंय ना, मग त्याच्यामुळे ते बल जात्यात. अजून वरची राळा गोठे केलेली नाही, त्याच्यामुळं ती बघू आता दमादमान करू, जसं पैसे देईन तसं, जसं जमन तसं. एखादा सगळा काय लोड जमत नाही. समोरच्या कॅमेरा दाखवतो बघतो नुसतं तुम्हाला.
हाय नमस्कार.
तयारी चालू आहे म्हणजे बनवा बनवीचं सगळं ॲटमचं चालू आहे हो का.
चाललंय मामा मावशांना तयारी दिवाळीची.
झाला तर म्हणायचं शंकरपाळ्या थोडंच राहिले बनवून.
हा, आता चकली करायची काठी
चकले करंजी करायची का चकली?
करंजीचं तिचं पीठ, तिला पीठ मळायला लावलंय.
असं होय.
तवर करंजीचं ते भाजून घेते सारण.
हां, चकली ते ह्याच्याच असतं, ते सोऱ्यानेच करतात का?
तवर तू हा, ती अशा खालीच करायच्या, नंतर तळायची
हम्म.
चकली.
एक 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 आयटमची तयारी चाललेलीच आहे.
लाडू बी करू.
बघू ना जसं जमन तसं. पण आता आपल्याला सगळेच म्हणतात दाजी आपल्या इकडे बी लक्ष द्या, सोशल मीडिया इकडे बी व्हिडिओ टाकत जावा. पण काय आहे, कामाने जमत नाही. बरं असू द्या, जाऊ द्या. आज तर सुरुवात केली दाजीने, पण असं वाटतं की आता हाय घरी दिवाळी होस तर दाजी घरीच आहे, तोपर्यंत येते नाही व्हिडिओ. एकदा कामाला सुरुवात झाली तिथून पुढं काही सांगता येत नाही. जेवढं जमन तर तेवढं तर आपण प्रयत्न करणारच टाकायचा, असं काही नाही आहे. तर चला मग.